अ साभो प्यारे भाईयो वा अजर्दने न धन्य मनावा हावनी कहा धन्य मनायार छ ठीक छ हमार आडे परिवारे पर दुखेरो डोंगर छ वाह पण दुखेरे माई सुख मनाय सारू हावनी हमार विनंती मान देन वा पासा तक भजन आओगे दुरे दुरे हमार हरिभक्त परायण भजनी मंडळ आवगी हावरा आणि हमार काकार काहीतरी पुण्य वियो हो। वाह तो सारदन अन्नदान वेगो सारी रात नामदान सुधा वेगो वा बाबा तेने पुनेर भरपाई पडगी हावर वो पवित्र परमात्मा न वंदन छ आराधना करेर छ मारोजा करेर प्रभु। हमार वाकार आत्मा तारेलू आईच हावरा व न सुख शांती द वाह समाधानी दाव आणि आंगेर येऊनी व आच मळ हम अपेक्षा कराचा वो भगवान गंती भगवान जरूर सांभला च विश्वनाथ भेनोई पकार वाला वर्ष लगा च भगवान कई कचू मुंगी के पाव में घुंगरू बसता वो भी आला सुनता है जमीन कहते हैं हाँ जमो जन हाँ वो भी भगवान सांबला चा किडीर पगेर में घुगरा हाँ वो को भगवान सांबला चा तो आपन सर्वतेर आराधना कर रहे चा वाव वाव भगवान जरूर सांबले वाला आवरे आणि हाक वरे सारू आपण पवित्र परमात्मान सरातेर वंदन करायचा नामेरो चिंतन भेगो हाय मार हा आप शेवटीने आपण आरती करला कृतणी काय के आज आपण का धन्य म्हणायचा धन्य आज दिन संत दर्शनाचा अनंत जन्माचा आशिन गेला धन्य आज दिन स्वर्ग परी सुका नमस्कार तुम्हा सर्व लोका करतणी कोण आपण वंदन करा वेळ कमी छ कमी वेळेम भजन करेर आणि आरती करेर छ तीन ताल पव ने रो जागा पालक धारे अरे अभी माने रो छो

जलमेन आयचा आपण कोणी काही न्यानू अरे अनिल जलमेन आयचा काहीतरी पवित्र परमात्मा रो नाम चिंतन गावा नाही तो कोण काळी येईल कैसा नाही ते आचा भरोसा मा भजन बोलेपेक्षा दी तीन वाट्य केनच आरती करूच हा अशी जरूर जमरो कोणती होत्रा बोल कोणी काही आपली श्रद्धांजली पर भजन करेच बनु काही के लागे संत लोक के लागे नको नको मना गुंतू माया जाळी काळाला आला जवळी जवाल। करसावया काळाची आवडी पडेल बाजेवा सोडविना तेव्हा सोडविना बंधू पाटची बरे सोडविना राजा देशाचे सोयरे भले भले तुका मने तुला सोडविना कोणी एका चक्र पाणी वाचोनिया या ओरेश्वरी कोई चडावळ चे नि वरे सारू संत लोक के लागे तुका मने एक मरणाची आरे अन उत्तमची उरे कीर्ती मागे भाँ भाँ। लार कीर्ती उरा वाळच हे हमार काकार कीर्ती का रे वाळच एक लेंगी सम्राट वेते आणि आयुष्यरे माई जन्मो जनाती तो मरे लगू शेना हसतो बोलतो दिलगी करतो करतो चलेगो चले गो शेवट कोणी काही गोड शेवट गोड वेगो आज वंदुरो ओरे सरो हनु संत लोग के लागे छ वंदुर कीर्ति आमर छा सुरत से किरद बड़ी बिनपंकी उडी जाए कोनी काई सूरज चली जाय लेकिन कीर्ति कनाई जावाल छे हमार काकार अन जायजवाल तो छे नि ओरे सरो हम यूट्यूब चैनल हमार प्रेम बंजारा सारी काना कोपराम गाजेवाल वाल जत देखिया वो हो तो वो न देखे न मरे वाल ये हमार प्रेम मंजार भी उपकार खूब छ हमने कोना कोनर में जसो एक पत्रकार छो हाँ हम वो मीडिया छ वो पत्रकार हमने वो तो ले जा ले जान पूछ जो वरे ये चैनल वालीन भी आपण धन्य मनावा करतानी ये जूनियर में आता नहीं खाली नाम ले छ अनि नामेश्वर ये जूनियर भलो ये छेनी कर्तणी एक भजन करजो राम राम बजो। ए राम रंगीला गणेश्या मदो हे राम राम रंग राम मदुरा

अन भाव चवच के लागो न भाव बडे आकळे एरवी कळे कर्तळी आवळे तैसा हरी आ, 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 हमार बजन्या जना जना केरते। भाव लागच भाव बडे आकळे भावेर मय बळ लागण भावेर मय बळ लागच भायम ताकत लागच जना जमज पण हो नाग वर प्रेम ह प्रेम चावच तो प्रेम एकती सुख मळ हानु संत केला गो एकला खोरी देवणा के लागो, के लागो प्रेम सुख देहि प्रेम सुख देहि प्रेमा विन नाई समाधान, समाधान चेनी, प्रेमे शिवाई समाधान छे अन प्रेम एकंती सुख मळ च पचे भाव बड़े के लाग्या पण भाव वसो लागे छ हा भक्ति भक्ति विना मुक्ति विना शक्ति भाव रो भक्ति वच भेनोई भक्ति कीदे तोज मुक्ति मळ च नीति वेरवी जीवन एक क्षण मांगुर मानव जीवन है न मिले तुझे बार पका फल जो गिर पडा

मदार

भावे मा भूल lageni देवा लागे नी वर थावा थावा राजेन पावा शिव केवा भाजा मुरा लिया रे भद रे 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 गोरे गळ मर वजी प्रेमे राम नाम सुमर मानो सारे भाऊ पार रामायण रे आधार ती गाऊ सुम ओरी लीला गाणी पार सेवा भाया जुगे जुगे माहिली दोयावतार ओरे बाबा पार प्रभु लिदो दोया अवतार राम नाम सुमर मनो जारे भाऊ पार राम रे आधार ति गाऊ सु ओरी सारा ओरली लीला गरिया

C. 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 a C. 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 C.

पापिए मर गे दुश्मन हर गे हर कर, कर, कर

भगवान शिवा लाल महाराज की की जगदंबा देवी की तपेश्वरी राम राम महाराज की बोलोर भाई सब संतन की भरत माता की